वालावलकर ट्रस्ट हॉस्पिटल हे शांताराम कृष्णाजी पंत वालावलकर यांनी 1986 साली पहिलं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापुरात सुरू केलं. या हॉस्पिटलला धाकटा दवाखाना असं म्हटलं जायचं. थोरला दवाखाना तेव्हा CPR हॉस्पिटलला थोरला दवाखाना म्हटलं जायचं आणि वालावलकर ट्रस्ट हॉस्पिटलला धाकटा दवाखाना म्हटलं जायचं. त्या काळात मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल्स खूप कमी होती, त्यामुळे या हॉस्पिटलमध्ये कोल्हापुरातील सर्व नामांकित डॉक्टर्सनी या हॉस्पिटलमध्ये सेवा दिलेली आहे. आणि त्यानंतर बापूंच्या निधनानंतर या हॉस्पिटलला थोडीशी दुरावस्था आलेली होती. त्यानंतर आता हे हॉस्पिटल पूर्णपणे पुनरुज्जीवित करून सर्व प्रकारच्या डॉक्टर्सना परत पुन्हा अपॉइंट करून इथे नवीन प्रकारच्या सुविधा देण्याचा मानस यामध्ये मी व्यक्त करतोय. आणि या सध्याच्या ह्याच्यामध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल्स खूप झालेली आहेत, शासकीय योजना पण खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहेत. तर आम्ही 2019 साली महात्मा ज्योतिबा फुले या योजनेसाठी ॲप्लिकेशन दिलेलं होतं. हॉस्पिटलचं आमचं ऑडिट झालेलं आहे. हॉस्पिटलला B+ हा दर्जा पण मिळालेला आहे. कारण आमचं हॉस्पिटल हे 50 बेडेड हॉस्पिटल आहे, त्यामुळं शासकीय अनास्था आम्ही बऱ्याच राजकीय पुढाऱ्यांना भेटलो, पण आता एक स्थिर सरकार आल्यामुळं त्यांच्याकडे पाठपुरावा करून या हॉस्पिटलला पुन्हा एकदा पुनरुज्जीवित करून एक नवी संजीवनी या महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या माध्यमातून मिळावी अशी मी विनंती करतो.